नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपने शिंदे गटाला धक्का देण्यास आता सुरुवात झालेली आहे. शिंदे गटाचे खासदार आता शिंदेना सोडून जाण्याच्या तयारीत आहे. याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. कालच भाजपच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मुंबईला जाऊन पक्षश्रेष्ठींची भेट घेतली होती आणि हिंगोली मतदारसंघ भाजपसाठी सोडावा अशी मागणी केली होती. त्यानंतर हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील म्हणाले होते, माझी जागा मी सोडणार नाही, तसा शब्द नरेंद्र मोदींनी मला दिलेला आहे. पण आता ही जागा जवळपास भाजपला गेल्यास जमा आहे. त्यामुळेच हेमंत पाटील यांची चिंता आता वाढली आहे आणि ते आज थेट देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे आता ते भाजपमध्ये जाणार अशी शक्यता दिसत आहे. कारण आपली जागा वाचवायची तर भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. भाजपकडे हिंगोलीमध्ये मोठा उमेदवार नाही आणि म्हणून हेमंत पाटील जर भाजपमध्ये आले तर त्यांना आयता उमेदवार मिळू शकतो. त्यामुळेच आपल्या भविष्याच्या दृष्टीने हेमंत पाटील भाजपमध्ये जाऊ शकतात अशी चर्चा रंगलेली आहे. इतर अनेक मतदारसंघामध्ये सुद्धा शिंदे गट आणि भाजपमध्ये संघर्ष चालू आहे. त्यामुळे शिंदे गटामध्ये फूट पडण्यास सुरुवात झाल्याचं दिसत आहे. ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.